शाही नाही आहे हा हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो हा काही कुणाच्या मनमर्जीनी चालत नाही आणि सगळेच काही ई डी सी बी आयला घाबरत नाही काही आमच्यासारखे लोक आहेत या देशामध्ये जे आजही लोकशाहीवर विश्वास ठेवतात आणि ज्या संस्कारात आपण सगळे वाढलो आहे त्याच्यात विरोधकाचं स्थान खूप महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे एका सशक्त लोकशाहीमध्ये सत्तेत लोकं असलेत पण विरोधाकी असला पाहिजे यालाच तर लोकशाही म्हणतात सुनावणी आहे आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये कलेक्टरांना काही अधिकार देण्यात आलेले होते त्या संदर्भामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे एकूणच पाच वर्ष इस्लाम धर्म असेल तर त्याचा सदस्यत्व कलेक्टरांना काही अधिकार होते आपल्या पक्षाची काय भूमिका मला असं वाटतं आम्ही सगळ्या डिटेल ऑर्डरची वाट बघूया कारण का अजून नक्की काय सरकारने निर्णय घेतला आहे किंवा ऑर्डर दिली आहे हे नक्की कोणालाच काही माहिती नाही आहे आम्ही जेव्हा संसदेचंच हे बिल आलं होतं तेव्हाच आम्ही त्याचा विरोध केला होता आणि पूर्णपणे इंडिया अलायन्सनी पूर्ण ताकदीने म्हणजे जेव्हा ती जॉईंट पार्लमेंटरी कमिटी केली होती त्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीमध्येही खूप हो भांडण झाली होती कारण का विरो विरोधी पक्षाचं कोणी काय ऐकूनच घेतलं त्यामुळे दुर्दैव आहे की ज्या जॉईंट पार्लिमेंटरी कमिटीमध्ये सगळ्यांची मतं घ्यायची असतात त्याच्यात विरोधी पक्षाला की जी मतं आहेत किंवा डिसेंट नोट जी आहे त्याला काहीच महत्त्व दिलं नाही त्याला खेळाची टोपली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शरद पवारांच्या वक्तव्यावर म्हणतात की जर शरद पवारांनी एक्स म्हटलं तर त्याला वाय समजायचं अशा पद्धतीचं वक्तव्य मुख्यमंत्री बघा एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे माननीय मुख्यमंत्र्यांचं ते मत असेल पण एक गोष्ट ते मान्य करतात ना की प्रॉब्लेम तर आहे म्हणजे एक हा खूप गांभीर्याने घेण्यासारखा विषय आहे या जी परिस्थिती राज्यात आपण बघतोय ती चिंताजनक आहे का तर आहे आणि हे फक्त मी म्हणत नाही आहे मला असं वाटतं आज पत्रकारांशीही जेव्हा आम्ही बोलतो आता जितेंद्र आव्हाडजींना विचारा सगळे पत्रकार असतील आपल्या ओळखीचे लोकं असतील साहित्यिक थी असतील डॉक्टर असतील इंजिनियर आम्ही सगळ्यात प्रोफेशनली लोकांशी बोलतो जो असेल ज्याला या राज्याशी या काळ्या मातीशी या आणि भारतावर प्रेम आहे तो प्रत्येकजण अस्वस्थ आहे मग ती कालची मॅच असेल आतंकवादी पेलगामचा हल्ला असेल किंवा ही जी आज राजकीय परिस्थिती या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी करून ठेवली आहे ती असेल आमच्या सामन्यामध्ये पाकिस्तानला एक हजार कोटी रुपयांचा फंडा झालेला आहे तिकडे आपण पाकिस्तानला कर्ज मिळू नये यासाठी जागतिक पात्र जर प्रयत्न करतो तर दुसरीकडे मॅच करून त्यांना आर्थिक फायदा मिळवला हे वास्तवच आहे ना हे खरंच आहे हे मान्य केंद्र सरकार पण मान्य करते की याच्यातून म्हणजे हा व्यवहारच आहे ना त्यामुळे दुर्दैव आहे की एकीकडे ज्या कुटुंबाचे अश्रूही पुसले गेलेले नाही आहेत त्या कुटुंबांना नोकऱ्या देणार होतं आहे सरकार अजूनही त्यांच्या नोकऱ्या फायनल झालेल्या नाही आहेत आणि अशी परिस्थिती असताना तीन ओळी मला अजूनही आठवतं की आम्हाला जेव्हा ब्रीफिंग गेलं होतं तेव्हा तीन ओळी आम्हाला सांगायचे की ब्लड अँड वॉटर कॅनॉट फ्लो टुगेदर म्हणजे रक्त आणि पाणी हे कधीच एकत्र जाऊ शकत नाही ट्रेड आणि टॉक्स म्हणजे व्यवहार आणि त्यांच्याशी चर्चा हे कधीच होऊ शकत नाही आणि तिसरं होतं ट्रेड अँड टॉक्स टॉक टॉक आणि तिसरं काय होतं बरं ट्रेड आणि टॉक्स वॉटर आणि हे आणखीन एक तिसरी त्यांची एक लाईन आहे ती अशा तीन त्यांनी अटी टाकल्या होत्या की जोपर्यंत आतंकवाद संपत नाही तोपर्यंत आम्ही पाकिस्तानशी बोलणार नाही त्याच्यामुळे आतंकवाद संपलेला आहे का किंवा ऑपरेशन सिंदूर संपेस्तो हो एकीकडे भारत सरकार म्हणतं ऑपरेशन सिंदूर चालू आहे दुसरीकडे म्हणतं की ऑपरे क्रिकेट काल खेळलेलं आहे त्यामुळे दुर्दैवी आहे की म्हणजे ज्या ज्या विश्वासाने आम्ही पण त्यांच्याबरोबर उभं राहिलो आम्ही ऑपरेशन सिंधूरच्या वेळेस का सरकारबरोबर ताकदीन उभं राहिलो कारण का आम्हाला वाटत होतं की भारतावर हल्ला झालाय सगळं राजकारण बाजूला सव्वीस कुटुंब आपण गमावली आहेत आपले सव्वीस लोक आणि ह्या आतंकवाद्यांना थारा देता कामा नये आणि भारत सरकारनी मला आठवतं त्यांचं एक स्टेटमेंट होतं की दिस इज द न्यू नॉर्मल घर घुस घुसके मारेंगे आठवत असेल तुम्हाला सगळ्यांना तुमच्याच चॅनलमध्ये हां घर मे के मारेंगे आणि दिस इज द न्यू नॉर्मल की तुम्ही अटॅक केला तर इथून करारा जवाब मिळेगा पण त्यामध्ये क्रिकेट होतं हे मला खरंच माहिती नव्हतं मीही तुमच्यासारखी भाबडी होते आणि माझा विश्वास होता की भारत सरकार यावेळी खरंच काहीतरी करारा जवाब देईल पण हे दे दुर्दैव आहे की फक्त मग मला असं वाटतं जे इंदिराजींनी केलं याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे खरंच तेव्हा करारा जवाब दिला होता इंदिराजींनी त्यांनी अर्धवट सोडले नव्हतं युद्ध काल जयंत पाटलांनी हा जागा पकडला आणि भारताची म्हणजे सरकारची वकिली जे करायला गेले होते इतर देशांमध्ये त्यांनी पण विचार करायला पाहिजे होता असं त्यांनी खरंच आहे आहे ना फसव या देशालाच आम्ही विश्वासाच्या नात्याने गेलो होतो भारत सरकारने आम्हाला देशाचे दूत म्हणून पाठवलं होतं आम्ही देशासाठी आमच्यासाठी देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब मग देशासाठी त्यावेळीच आदरणीय पवार साहेब पहिले होते म्हणणारे आणि काँग्रेस पार्टी ही ताकदीने मोदी सरकारबरोबर उभी राहिली होती कारण का तो आतंकवादी हल्ला होता ना काँग्रेस पक्षाने ना आम्ही केव्हा कुठल्याही विरोधी पक्षाने तेव्हा ह्या सरकारवर एक एवढी पण टीका टिप्पणी केली नाही कारण का, का आतंकवादी हल्ला होता या देशाच्या ऐक्याचा सुरक्षिततेचा विषय होता म्हणून विश्वासाच्या नात्याने आम्ही या सरकारबरोबर उभं राहिलो आणि आम्हाला प्रचंड फसवल्यासारखं वाटतं आहे आणि अस्वस्थ वाटतंय कारण का आम्ही त्या सव्वीस कुटुंबाची आमचा सगळ्यांचं नातं आहे आम्ही त्यांच्या घरी जाऊन आलो पुण्यामधली दोन कुटुंब तर मी आठ महिन्यातून दोन वेळा तीन वेळा त्यांच्याशी बोलते भेटते इतके अस्वस्थ होते काल सगळे ते कधीतरी दुःख कोणीतरी समजून घ्यावं इतकं असंवेदनशील सरकार मी नाही पाहिलं होते असं म्हटलं की आक्रमप सदस्य मुस्लिम होते तीन वरती मला असं का सगळी ऑर्डर येऊ द्या ना सगळी ऑर्डर आल्यावर सविस्तर संध्याकाळी बोलू एकदा ऑर्डरवर ऑर्डर आल्यावर नक्की बोलू संदर्भात बोलता आहात तुम्ही मराठी आल्यावर ते काल एक असं पण चित्र बघायला मिळालं की मी समजा तर प्रत्येक वेळेस प्लेयर्स समोरच्या जी टीम असते त्यांचं हस्तंदोलन करतात आपल्या टीमने तसं काही केलं नाही पण त्यांची सत्सुद्वि बुद्धी आहे असं वाटतं मला विचाराल तर हँडशेक केला का नाही याला महत्त्वच झालं पहिली ती कृतीच ऑब्जेक्शनल होती की ज्या पाकिस्तानशी तुम्ही ना बोलायला तयार आहे तुम्हीच छाती ठोकून म्हणताय की दिस इज द न्यू नॉर्मल खरारा जवाब मिलेगा असं जेव्हा वक्तव्य सातत्याने केंद्र सरकार करतं कधीही पाकिस्तानची आम्ही चर्चा करणार नाही आम्ही त्यांचा पाणी बंद करू इथे तुम्ही आमचं ला एक थेंबाला जरी हात लावलात तर आम्ही तुमचं पाणी बंद करू आम्ही तुम्ही तुमच्यावर कुठलाही व्यवहार करणार नाही हा इट वॉज टेरर अँड टॉक्स डोंट गो टुगेदर ट्रेड अँड टॉक्स डोंट गो टुगेदर अँड वॉटर अँड ब्लड विल नॉट फ्लो टुगेदर अशा या तीन लाईन्स केंद्र सरकारने मग काय झालं त्याचं कधीतरी त्या कुटुंबांना जाऊन विचारा त्यांचं दुःख काय आहे त्यांची एक महिला मला नेहमी सांगते की मी आजही जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त ज्या माणसाने त्यांच्या पतीची निर्दोष हत्या केली त्या हत्याराचा चेहरा त्यांना दिसतो अजूनही त्यांना झोप लागत नाही अजूनही त्या मायलेकी घाबरलेल्या आहेत याचं उत्तर मार भारत सरकारला द्यावं लागेल नाही या मुंबई मधले जवळपास गुण अधिक एसआरए प्रकल्प जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या एका व्यक्तीला गेलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भाची चौकशी करण्याची मागणी आता काँग्रेसकडनं करण्यात येते ज्या व्यक्तीला मुंबई महानगरपालिकेमध्ये जे सफाई कर्मचारी आहेत त्यांची घरा घरं जी आहेत ती ती देखील रिडेव्हलपमेंट करण्याची प्रोजेक्ट जी आहेत तर त्या व्यक्तीला भेटलेले आहे अशा पद्धतीचं माहिती समोर येते चौकशी चौकशीची मागणी येते तुमच्या पक्षाची काय भूमिका मी काँग्रेसशी बोलून माहिती घेऊ आणि दुपार मोर्चा झाला मी आता वाचलेलं नाही आहे ते आत्ताच्या पेपरमध्ये तर नाही वाचलं मी आज सकाळी म्हणजे नाशिकच्या पेपरमध्ये तर आलेलं नाही आहे त्याच्यामुळे मी माहिती घेऊ आम्ही काँग्रेसकडून आणि स्टेटमेंट करू मोर्चा झाल्यावर नक्की करू आणि काय चुकीचं होत असेल तर त्याची चौकशी झालीच पाहिजे मला असं वाटतं की म्हणूनच आदरणीय पवार साहेब जे म्हणतात ते आहे मुद्दा की आज कुठेतरी हा जो विस्कळीतपणा आलाय हा जो अस्वस्थतापणा आला आलाय हा सातत्याने राज्यात होतो माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी मी अनेक वेळा विनंती केली आहे की कॉल पार्टी मीटिंग बोलवा नुसती ऑल पार्टी मीटिंग बोलवा पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये असेंब्लीचं एक स्पेशल सेशन बोला होऊ द्या ना चर्चा चार पाच दिवस मग समाजातले जे काही घटक असतील मराठा धनगर लिंगायत असतील बंजारा जे कोणी घटकांच्या मागण्या आहेत त्याची चर्चा तर झाली पाहिजे ना ही लोकशाही आहे दडपशाही नाही आहे आणि असं नाही आहे की जर विरोध केला म्हणून चल बाबा भाजपमध्ये हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रातला म्हणजे माझा भारतीय जनता पक्ष हा एक खूप सिरियस पक्ष होता मी त्यांचे खूप सुसंस्कृत नेते पार्लमेंटमध्ये फार जवळून पाहिलेले हे नवीन जा विचार येतोय भारतीय जनता पक्षाला हा खरं तर एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक भुजबळ दोन दिवसापूर्वी असं म्हटले तर की मराठा समाजाचे जे मोठे नेते आहेत ते या संदर्भात काही बोलत नाहीत त्यांनी बोललं पाहिजे दोन समाजामध्ये जी तेढ निर्माण होते आहे त्याबाबत कोणीच बोलत नाही ते कुणाच्या उद्देशून होतं हे तुम्हाला त्यांनाच विचारावं लागेल कुणाबद्दल बोलत होते माहिती नाही मला पण हा जो जे आर निघालेला आहे त्यामुळे मराठा समाजाला फायदा होईल असं वाटतंय का माहिती नाही आम्ही पण वाट बघतोय म्हणून तर मुख्यमंत्र्यांनी मी अनेक वेळा मागणी केली आहे की मा वर्तमानपत्रांमध्ये आणि मीडिया चॅनल्समध्ये खूप कन्फ्युजिंग सगळं माहिती येते त्यामुळे कळतच नाही की नक्की कुणाला काय किती टक्के काय मिळत आहेत त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सविस्तर प्रेस कॉन्फरन्स घ्यावी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं सोप्या भाषेत म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच कळेल कुणाच्या पदरात काय पडलंय लागलाय का इथे ला लागलंय समजेल तरी आपल्याला इथे लागलं का इथे लागलं आहे हैदराबाद आपण काय आम्ही सगळ्यांनीच केलेलं आहे पण त्याच्यात पण कुणाला काय मिळणार आहे नक्की हे सरकार एक म्हणत आहे टेलिव्हिजन एक म्हणत आहे वकील एक म्हणत आहेत त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी एक खूप चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना समजून सांगावं की बाबा नक्की कोणाला किती टक्के काय मिळाले कारण का निर्णय त्यांचा आहे ना म्हणजे नंबर्सनी सांगितलं पाहिजे ना की इतक्या लाख लोकांना बेनिफिट मिळणार आहे इतक्या कोटी लोकांना हे मिळणार आहे असं सांगितलं पाहिजे आम्हाला जसं पंचवीस लाख आता आमच्या लाडक्या बहिणींना कमी केलं आहे